हॅलो, आजची ब्रेकिंग न्यूज ऐकण्याआधी सर्वात आधी आपल्या सर्वांना नमस्कार. आजची ब्रेकिंग न्यूज आहे लाडके बहीण योजनाविषयी. सर्वच बहिणी फेब्रुवारीचा आठवा हप्ता कधी येणार म्हणून उत्सुकतेने वाट बघत आहे. तर चला तर आपण या योजनेविषयी आज ऐकूया. लाडक्या बहिणींना खुशखबर, या तारखेला मिळणार फेब्रुवारी महिन्याचे पैसे. फेब्रुवारी महिन्यात या योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा न झाल्याने योजनेबाबत संभ्रम निर्माण झाला होता. मात्र आजपासून सुरू झालेल्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन दरम्यान लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारने मोठी घोषणा केली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाखो महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यास सुरुवात केली होती. मात्र फेब्रुवारी महिन्यात या योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा न झाल्याने तसेच योजनेसाठी पात्र आणि अपात्र महिलांची छाननी सुरू झाल्याने योजनेबाबत संभ्रम निर्माण झाला होता. मात्र आजपासून सुरू झालेल्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारने मोठी घोषणा केली आहे. चला तर आता आपण लाडक्या बहिणीविषयी कुठली मोठी घोषणा सरकारने, महाराष्ट्र सरकारने केली आहे ते आता आपण बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा रखडलेला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे. या महिन्याच्या पंधराशे रुपयांची रक्कम आठ मार्च रोजी म्हणजेच जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला या योजनेसाठी पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. लक्षात ठेवा, हा हप्ता फक्त ज्या महिला पात्र असतील त्यांच्याच खात्यात येणार आहे. या संदर्भातील माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आदिती तटकरे यांनी सांगितले की आठ मार्च रोजी शनिवार असला तरी त्या दिवशी महिला दिनानिमित्त विधिमंडळाचं विशेष सत्र आयोजित करण्यात आलं आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिला जाणार आहे. यासाठी आवश्यक सर्व तांत्रिक बाबींची तयारी पूर्ण झाली असून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सन्मान निधी जमा केला जाईल. दरम्यान फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यासाठी वित्त विभागाकडून निधी महिला व बाल विकास विभागाकडे वर्ग करण्यात आला होता. पण काही तांत्रिक कारणांमुळे लाडक्या बहिणींना पैसा देण्यास उशीर झाल्याची माहिती समोर आली होती. मात्र आता महिला दिनी दोन्ही हप्ते एकत्र मिळणार असल्याचे स्पष्ट झाल्याने फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याबाबत निर्माण झालेला संभ्रम दूर होण्याची शक्यता आहे. तर लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, माझ्या मैत्रिणींनो, तुमचा फेब्रुवारी फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन्ही महिन्याचे हप्ते तुम्हाला एकत्रच म्हणजे दोघं महिन्याचे पंधराशे पंधराशे असे करून तीन हजार रुपये एकदाच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या अकाउंटला हे पैसे जमा होणार आहेत. धन्यवाद. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.